नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील. चला तर मग आता आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकतंच एक आपल्या कर्म केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात जवळपास दोन लाख अठरा हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. ते पण लवकरात लवकर जमा होतील. तर आता आता आपण सविस्तर बघूयात की कसे जमा होणार किंवा कधी जमा होणार. केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अनेक योजना आणत असतं. सातव्या वेतन आयोगाचा लाभही <coughs> केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळत आहे. तरीही काही गोष्टी या प्रलंबित आहेत, परंतु आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबरही मिळणार आहे. केंद्र सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी अठरा महिन्याची राहिलेली डी ए थकबाकी रक्कम लवकरच जाहीर करणार असल्याचे स्पष्टपणे प्रयत्न त्यांचे चालू आहेत. प्रलंबित डी ए थकबाकीची रक्कम केंद्र सरकारकडून मिळाल्यास याचा लाभ एक कोटीहून अधिक लोकांना होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारतर्फे दर वर्षाला दोन वेळा डी ए वाढवत असतो. या डी एचे दर एक जानेवारी आणि एक जुलैपासून लागू केले जात असतात. आता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक जवळ येत आहे. या निवडणुकीपूर्वी डी एची रक्कम मंजूर होणार असल्याचे म्हटले जात आहे. जर केंद्र सरकारने डी एची रक्कम मंजूर केली तर केंद्रीय कर्मचारी व पेन्शनधारकांना बूस्टर डोसप्रमाणे होणार आहे. याचा लाभ देशातील एक कोटीपेक्षा जास्त लोकांना मिळणार आहे. आता केंद्र सरकार डी एमध्ये वाढ करण्याचा विचार केंद्र सरकार करीत आहे. केंद्र सरकारच्या मूळ वेतनामध्ये जास्त वाढ होईल असे म्हटले जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट साठ पटवरून थ्री पॉईंट झिरो पट वाढवले जाण्याची शक्यता ही सुद्धा वर्तवली जात आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनातही वाढ होऊ शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी अनेक महिन्यापासूनही प्रलंबित आहे. त्यांची मागणी सातत्यानं होत आहे. केंद्र सरकारने याबाबत नेमके काय करणार ते मात्र अद्याप सांगितलेले नाही. परंतु एक जानेवारीला आता तेरा दिवस झाले आहे. केंद्रीय कर्मचारी व पेन्शनधारकांना केंद्र सरकारकडून लवकरच मोठे पॅकेज जाहीर केले जाऊ शकते. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा लाभ देशातील जवळपास एक कोटीहून अधिक कुटुंबांना होणार असल्याचे म्हटले जात आहे. केंद्र सरकारतर्फे डी एचे दर एक जानेवारी आणि एक जुलैपासून लागू केले जातात. कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या डी एमध्ये यावर्षी चार टक्के वाढ होणार असल्याचे म्हटले जात आहे. यानंतर ही वाढ पन्नास टक्क्यापर्यंत होऊ शकते. याचा परिणाम केंद्रीय केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होऊन मूळ वेतनावर जास्त वाढ होणार असल्याचे म्हटले जात आहे. मात्र सद्यस्थितीमध्ये केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना शेहेचाळीस टक्के डी एचा लाभ देत आहे. केंद्र सरकारने डी एची रक्कम वाढवली तर या वाढीचे दर एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहेत. केंद्र सरकारने याबाबत वाच्यता केली नसली तरी फेब्रुवारी महिन्यात डी ए वाढवण्याबाबतचा त्याचा विचार होऊ शकतो. केंद्र सरकार अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीचा लाभ देणार आहे. केंद्र सरकारने सन दोन हजार वीस ते एकवीस पर्यंतची डी ए थकबाकीची रक्कम दिली नव्हती. त्यावेळी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनरनी प्रलंबित रकमेची मागणी सरकारकडे केली होती. आता जर केंद्र सरकारने प्रलंबित डी एची रक्कम दिली तर उच्चस्तरीय कर्मचाऱ्यांच्या खात्यात दोन लाख अठरा हजार रुपये एवढी रक्कम जमा होईल आणि याचा एक कोटींपेक्षा जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना फायदा मिळेल.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.